पाहुणे चहा घ्यायला काल भजे खायला आले होते, आज चहा घ्यायला.
बॉक्स बिक्स नाही त्याच्यावर.
काय नको मला.
नाव नाही डब्याचं.
चहा पित नाही मी.
दुधाचा नाही.
हे पाय.
अरे ते लई आहे.
उलट भारी माझं.
ते पोकळाचे ते आतून. त्याचा आवाज बघा चिरकतो.
मग पोकळ म्हणजे बंद ना
चरचर आवाज येतो त्याचा.
चार्जर पाय ना आमची, चार्जर पाय.
त्यापेक्षा घड्याळ घ्यायला पाहिजे होतं.
ते गाड्या आहे ना.
घड्याळ खराब झाला असं ते. उलट हे बरं त्या घड्याळापेक्षा.
याचा आवाज
हे काय करणार?
इकडे चालू आहे लाईट टूप बसवायची. आमची टूप खराब झाली होती, इथं होती ना ती खराब होऊन गेली, लागतच नव्हती. मामा कुठं गेला रे? इकडे सीडी आणली एवढ्या वरती, लय अंतर आहे वरती, ते जायला तरी हात नाही पुरत सीडी तरी. टेस्टर आणायला गेला होता का?
बसली का?
कायला गेला तू टेस्टर आणायला?
मी ते फ्लावर पाहायला गेलो. तो काढ ना. कोणता? दीदी इकडे ये जर.
काय बाज का? मम्मीचं इकडं ब्लाऊज शिवून झालंय आता. ते का असं वाटतं कापड असं ते नाही का स्टोल राहतं बघ, स्कार्फ त्या टाईप वाटतं आहे ना, कॉटनचं आहे.
कॉटन प्युअर ते एकदम भारी.
या साडीत मी कालच फॉल लावून ठेवलेला आहे.
शिवायला खूप छान गेलं पण हा कापड.
सिम्पलच बाई सांगितली होती ना. कलर पण लय फ्रेश आहे.
घातल्यावर पण छान आहे.
चला आता मी हुका लावते. फिटिंग बाकी आहे का?
झाली फिटिंग, त्याला गोंडे करायचे.
इकडं झोपा चाललंय सकाळपासून. सकाळपासून मम्मी झोपा येत्या त्यांच्या. <laughs> डेंजर आहे.
कसं झोपले ते कुत्रं भुकलं ना तेव्हा तो काळ उठून घेतलं. झोपला तो. कालू ते कुत्रे त्या काय तिचं नाव?
मोनी.
मोनी. मोनीच्या आवाजाने उठलं ते. ते मोनीचं पिल्लू काय भारी आहे ते, असं तिच्या मागं पळत लुटू लुटू.
अजून कोणाचे आहे का शिवायला? तुझ्याचे कोणाचेच नाही आहेत. हाय पण कटिंग केलेले नाही कटिंग.
कटिंगला ते दिलेच नाही.
नाही. हा ना, कचरे ते आल्यात पण लक्षातच नाही द्यायची.
याच्यातच आहे खाली, ते काढून ठेवायला पाहिजे अगं तिथे. बॉबिन.
दोरा देऊ का तुला?
मी ना बॉबिन पाहते ना तिकडं निळी आहे का काय. जेवण पाहिलं का? एवढी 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 प्लेट आणली, तिच्यात भाजी आणि तिच्यात जेव राहिली अशी बसून.
मला वाटलं तू तिकडे गेली बाहेर.
मी कशाला जाऊ बाहेर, एवढं गार, किती गारवा आहे बाहेर. मी एक ब्लाऊज शिवला, इकडं झोपा झाला. अरे बापरे.
भामट्याने गपचीत गपचीत व्हिडिओ काढी ती.
भामट्यावानी तू माझ्यासमोर बसेल, तू कुठं आडवी?
मी पाहिलंच नाही तू, मला वाटलं
मी कशाच्या आड आहे का लपेले का? मी क्वार्टर तुझ्या शेजारीची किती अंतर दोघींमध्ये पाय.
मला वाटलं तू तिकडे गेली.
कस काय पण असं तू माझ्यासमोर आहे ना.
मला असं थोडं.
परी परी झोप मोडली.
पोळी काय? तुला जेवायचं?
झोप मोड.
इकडे ना मम्मीची मैत्रीण आलेल्या आहेत, तर त्या आहे ना गोंदेगाववरून आल्या होत्या आणि मम्मीची शाळेतली मैत्रीण आहे, त्यांनी शेंगा पण आणल्या होत्या.
तुमच्याकडे पाऊस आहे का?
आमच्याकडे सारखं पाऊस चालू कंटाळा बाई आम्ही पावसाला.
ए काल दिवसभर होता.
काल दुपारी चालूच होता अगं, तुझा फोन चालू होता ना, सारखा पाऊस चालू होता.
हा हा हा
त्याचा भात करून पाहिजे, मस्त लागत अगं.
हा ना, कशाचं आहे शेंगांचं?
याचा म्हणजे भातात टाकायचे ते.
म्हणजे मसाले भातात आपण वाटाणे ते घालतो ना, तशी मूग घालायची थोडीशी, जास्त भारी लागत अगं.
हा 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 ना. गोड करू का ग चहा का फिक्काच करू?
हो, फिक्कच राहू दे. ते चहा नाही घेते बरं का, ठेवशील त्यांचं.
ठेवलं मग सांग, ठेवलं सांगितलं.
ते घेतीच नाही का? नाही पण मी आलेच होतो.
तो देखत दूध ओतलं मग.
मी मला काय माहित तू चहाच पाणी तुला.
काही नाही, थोडं थोडंच राहतो आमचा, लई नाही राहत, टेन्शन नको घेऊ.
<laughs> हा ना.
आमचे कप बी एवढे.
नाही ते चहाच नाही घेते अगं, रिकामी
हा ना ग.
मी ना आता पोहे बनवते. पाहुणे गेले इकडं मामाच्या घरी, तोपर्यंत पोहे बनवते. कोथिंबीर ठेवायला लागेल बरं का. दादाला फोन करा.
हम्म.
आई, कोथिंबीर दे आता.
तू मोठं.
लिंबू कापलं का?
हा, लिंबू कापलं.
मी इकडे ॲब्रूचे कस्टमर करत होते. पाहुणे आलेले होते, त्याच्यामुळे ना मग मम्मी तिकडेच त्यांच्यासोबत बोलत होती, तोपर्यंत मी कस्टमर केले. आता पाहुणे गेले होते आणि ब्लाऊज पण शिवायला टाकायचे होते कस्टमरला, तर ते ब्लाऊज पण शिवायला टाकत होते.
मला सांगतो.
आणि तो मी आणले तो रंगीत टिकल्यांचा, तो कोणत्या याच्यावर मॅचिंग होईल?
हे वा. ही साडी.
हा. सूत कसं आहे ग, मऊ आहे का कसं आहे?
असंच आहे, सेम असंच.
हा मग काही सुंदर आहे ना.
बघितली.
मी हा ब्लाऊज घातला होता तिचा.
कुठं घेतली साडी?
करत डायरेक्ट दरवाजा लटकती तरी ना, ये ना वरती पिन लावून घेतली तरी चालेल.
स्वरा इकडे. तेच करावं लागेल, थोडं तिला खाली नाचता आलं पाहिजे.
हा, ते पॅच आहे ना अशी वरती.
पॅच फक्त.
हा, वर नाही नाही, तिकडं वरती कमरेजवळ वरती वडा.
असं इथं का? मग
काष्टा जरी पाठीमागून थोडं. मॅडम आमचे गणपती बाप्पा बघायला आले आता.
ए, खरंच नाही का मम्मी?
करा चेक. उंदीर नाही आमच्या गणपती बाप्पाला.
आणि खरं दादूच्या कस काही लक्षात नाही आलं बरं?
आम्ही अहो आम्ही बसवलं पाहिलं हो, आधी तिथं नाही बघितलं ना.
हा, मी मम्मीला तरी गपच कुठं तरी छोटा असं, कुठं तरी छोटा.
नाही मॅडम, मॅडम शोधूनच दाखवणार आहे.
हा मॅडम म्हणे मी शोधूनच दाखवीन म्हणे तुम्हाला.
मी किती वेळेस म्हटलं तुम्हाला. हा ना, असं म्हटलं, असं कधी असूच शकत नाही, नाही का?
हा ना हो.
खरंच नाही बाई, त्याला सांगितलं नाही का रे दादू तू?
नाही ना, आता बसवलं हो
आता जाऊ दे.
मला काय वाटलं इथं कुठंतरी असन बरं का.
काय. नाही ना हो.
असं कधी कधी काय होतं नाही का, आपण भीतीमध्येच काहीतरी
चुकून.
हा.
हे करतो असं. मला वाटलं तसं असन ते.
खरंच उंदीर नाही.
हा ना बाई, पाहिजे तीच मी ऐकलं बरं का, नाही तर ना असं कधी होतच नाही.
हा ना हो. मी पण नाही का आले आले पहिलं तेच पाहिलं, म्हणलं अगं दीदी उंदीर मामा कुठे आहे ग म्हणलं. मग दीदी म्हणते अगं उंदीर मम्मी, म्हणलं अगं उंदीर मामाच नाही ना म्हणलं तिथं बाई, म्हणलं गेले ना फिरायला.
हा ना. जवळजवळ आपलं एकदम हलकी आहे.
कचरे ताईंनी पाहिल्या साड्या, आता मॅडम पाहू राहिल्या साड्या.
ही पाय.
ये बाई.
झोपेले.
हा
नाही, छान आहे. ही कितीला हो?
हम्म.
ही का केवढ्याला घेतली म्हणलं?
माझ्या चॉईसची, माझ्या चॉईसची.
मग कोण पाहत मग अशी कशावर येऊन पाहिलं, ती म्हणे मला साड्या दाखवा म्हणे.
हां. ही खालची नाही, वरची. हां, ती पर्पल.
मला माहिती आहे मम्मी ती साडी घालते तेव्हा तिला मी पाहणारच नाही.
हा ती पहिलीची आहे, मी तिच्यात ठेवली म्हणलं इकडे.
पण तुम्ही ती एक निळी साडी, ती आणि ही साडी आहे.
निळी नाही,
हा ना, नाही
नेव्ही ब्ल्यू.
नेव्ही ब्ल्यू नाही, कॉफी असं डार्क काळा आहे.
हा. तिन्ही सारखीच आहे का?
तशीच आहे पण ही ती लय मऊ आहे.
नाही पण मग डिझाईन मुळे म्हटली.
लय मऊ आहे ती. ही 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 हा कलर कसा आहे मॅडम?
छान दिसन तुम्हाला, तुम्हाला छान दिसन.
छान आहे का?
चिक्कू कलर आहे.
चिकू कलर आहे. दीदी म्हणते लय भारी दिसन घे.
हा, याची प्राईस, साडीची प्राईस काय कमेंट आलेली मम्मी?
हिचे का?
950 ना?
ब्लाऊज कसं शिवला? दीदीच्या मापाचं शिवला का?
950, 900ला घेतली ना आपण.
दीदीच्या मापाचं शिवलं.
नाही हो, माझ्या मापावर शिवायचा आहे तो.
नाही नाही, मम्मीला दोघींना काही सारखेच येतात त्याच्यामुळे.
सारखे तिला दीदी असा बॉटल ग्रीन सुद्धा छान वाटेल तुला, असं मस्त
हां.
हम्म.
है ना.
अगं तो काढायला लागतात ना, तो ना असे
हां.
हा आई
नेऊन ठेवायचे वेगवेगळचे दोन तीन शिवायचे
आहे.
आहे ना.
नाही का, चॉकलेटी असा नेव्ही
हां.
हा तिने आता नाही की ह्या साडीवर रील काढली, मग तिचा तिचाच घातला होता ब्लॅक.
ब्ल्यू आणि म्हणजे कॉमन असं. हा.
हम्म.
छान वाटत होती ना ही साडी तिला.
लय छान आहे ती.
हम्म, खूप छान वाटते.
हा छान. तिला ना आमच्या दोघींना काय सारख्याच, दोघींच्या एकाच साड्या राहतात, माझ्या ती घालती.
हा. ती कुठं दररोज घालायचं.
मी इकडं मुगाच्या शेंगा निसती आता मस्त. आम्हाला मसाले भात बनवायचा आहे, कारण मला पण एवढी भूक नाही आहे. मगाशी कसं पोहे खाल्ले आम्ही, दादाला पण नाही, मम्मीला. तुला आहे का गं एवढी? त्याच्यामुळे नाच मस्त सिंपल मसाले भात बनवायचा आहे. आणि मस्त गणपती बाप्पांची आरती केली आता.
काय मग? किती 8 वाजले का? 8 कुठं वाजले?
मम्मीने बटाटे टमाटे कापून ठेवले. आज एकच ब्लाऊज शिवला आहे ना तू?
बटाटे टमाटे.
पाहुणे आले.
आज एकच ब्लाऊज शिवला आणि थोड्या वेळ पडले होते आज.
बरोबर.
कटिंग करायची काही?
कटिंग करायचे म्हणजे इथे घेऊनच बसेल होते मी, पण मग राहिलंच ते आता उद्या करीन आता मी.
काय नाही, कर म्हटलं. नाही नाही.
माझेच ब्लाऊज शिवणार मी आठवड्यात बरेचसे.
फोन लाव मला तरी.
काही एक कस्टमरचं एक माझं असं एक कस्टमरचं.
घरात
हे लय भारी लागतं बरं खायला.
तिने दिले, ती म्हणे मसाले भातातले भारी लागत म्हणे.
फोन कर तू मला.
आळ्या पाय त्यांच्या आळ्या राहत्या.
मग म्हणलं आज मसाले भात करायचं, टाकून पाहू कसं लागत.
थोडंसं तूप टाकलं भारी लागत भात बरं का.
तूप टाकलं?
नाही, वरतून टाकायचं असं, एकदम थोडंसं टाकायचं, भारी लागत. धुतले ना तांदूळ, ते पाणी ओतायचं राहिलं. प्लेटीत होतो का या?
हा होत.
मसुराची डाळ भारी लागते, सगट मसूर. जाड मीठच टाकते आता, हे थोडंसं राहिलं याच्यात, काढावं लागेल मीठ.
थोडंस टाक बरं का त्यांनी, बस दीदी थोडंच घ्यायचं बरं का, त्यांनी लय खारं होतं मग.
याच्यामध्ये मीठ काढावं लागेल.
पुडी आहे, सोडावंच लागेल ते आता. सकाळीच पाहिलं होतं मी, पण म्हणलं सोडता येईन आता.
कोथिंबीर.
तिथंच तू जवळ.
कुठे?
पळपट खाली.
डांगराची भाकरी बनवणार आहे ना. काही काही धपाटे म्हणते, काही काही थालीपीठ म्हणते, किती शब्द आहे.
थालीपीठ लय म्हण, थालीपीठ जास्त.
आता आहे ना 9 वाजले आणि आमचं आहे ना आत्ताच जेवण झालं आहे आणि कस्टमर पण येत आहे. आता आहे ना आम्हाला कस्टमर करायचे आणि इकडं आथरून झालं आहे आमचे, झोपायची तयारी झाली आहे. तर आधी कस्टमर करू आम्ही, मग झोपू. हा घर झाडून घेतलं. हा मम्मी आता भांडे घासते. इकडे ना मम्मीचे चालू होते आयब्रोचे कस्टमर आणि त्यांचं पण दुकान आहे, त्याच्यामुळे त्यांना दिवसभर यायला वेळ नाही भेटत, त्याच्यामुळे त्या संध्याकाळीच येतात.